सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वैशाली यांच्यासाठी उमरेड व भिवापूर शहरातून मदत निधी. निवडणुका म्हटल्या की सह मतदारांची चंगळ. हॉटेल, धाबे, बियर बार येथे जेवणासाठी व पिण्यासाठी मतदारांना खुश करण्यासाठी सर्वत्र धडपड दिसते. परंतु प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवारासाठी गल्लोगल्ली बाजारात फिरून शेतकरी, कष्टकरी, दिव्यांगाचे कामगार व जनसामान्यांचे कैवारी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी दिलेल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातील वैशालीताई येडे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे कार्यकर्ते नागपूर जिल्ह्यातील उमरेड भिवापूर तालुक्यात पाहावयास मिळत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील भगिनी यांना उमेदवारी दिली असून उमरेड भिवापूर तालुक्यातून निधी उपलब्ध करून आर्थिक मदत करण्यात आली. व्यावसायिक, दुकानदार व शेतकरी, कष्टकरी व विद्यार्थ्यांनी आपापल्या परीने हातभार लावला. 7 वर्षापूर्वी वैशालीताई यांची अल्पभूधारक शेतकरी पतीने कर्ज व नापिकीमुळे आत्महत्या केली. पतीचे दुर्दैवी निधन झाले. या निधनामुळे खचून न जाता त्यांनी परिस्थितीचा मुकाबला केला. अंगणवाडी मदतनीस म्हणून तुटपुंज्या मानधनावर त्या काम करतात, परंतु गरिबीची जाण असणाऱ्या वैशालीताई येडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांची खरी लढत शिवसेनेचे प्रस्थापित भावनाताई गवळी व काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांच्याशी आहे.
चेहरा काळा करतो. आपल्या पदरी किती पडते मला माहीत आहे. किती किलो काटा मारला आणि काही मारला तरी काय घर भागवू शकत नाही. पण लोक पैसे देऊन दारूच्या बाटला वाटून वाटते. आम्ही मदत करू त्या बाई, आमचं कोणीच नाही. जेवढा तुम्हाला वाटून असेल तेवढं द्या. स्वखुशीनं, काही नाही असं काय हेच दिले पाहिजे तेच दिले पाहिजे. धन्यवाद दादा. आणि या प्रवाहात तुम्ही पण सामील.
महाराष्ट्र 24 आवाजसाठी प्रभाकर शिंदे, नागपूर. महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.